अ, नमस्कार. अ, सध्या आम्ही अ, गंगाखेड तालुक्यातील रुमणाजावळा या गावी आहोत. या गावचे अ, शेतकरी बालासाहेबजी डाके अ, आणि धम्मशिला डाके मॅडम ही जोडी आपल्या बिझनेसमध्ये ऑलरेडी डिस्ट्रीब्युटर आहे. अ, हे सुरू बिझनेस सुरू करत असताना यांचा मुलगा प्रतीक ना, हा प्रतीक हा जेवण करत नव्हता ही तक्रार होती आणि यावर आम्ही न्यूट्रीलाईफ जे की मॅडमच्या हातात डब्बा आहे तर हे घेतल्यानंतर याला नक्कीच भूक लागेल असं आम्ही मॅडमला सुचवलं होतं.
हम्म, प्रतीक.
आ यावरून हा प्रतीक आता दोन तीन टाइम भाकर खालाय असं त्याच्या आईवडिलाचं म्हणणं आहे. काय प्रतीक आता जेवायला ना? बर, तर हां, तर मॅडम हे न्यूट्रीलाईफ सुरू करण्याच्या अगोदर काय होतं होतं परिस्थिती सांगा.
भूक लागायली त्याला. सर काय द्यावं काय सुचना गेलं याला, म्हणजे जेवण असं कधीच नाही गेला. बळ मागे लागून लागून कुठं टिकूर घेऊन थोडीशी खाऊ लागला.
हां,
भूकच नाही म्हणू लागला, भूकच नाही.
म्हणजे त्याच्या आवडीचे पदार्थ करून दिले तरी खात नव्हता,
हं. सगळं हं, सगळं करले तरी खायना गेला.
हम्म.
त्याच्या मित्रासोबत बसून जेवायचं म्हणलं तरी पण नाही.
हां, तरी पण जेवणा गेला.
बर, तर तुम्ही काय काय करत होता झाला जेव्हा जेवण जेवण कधी गेलं तेव्हा काय काय करत होता?
मग
तेच आम्ही जेवण कर कर म्हणतो
त्याच्या
बर, आणि मग जेव्हा हे सुरू केलं तेव्हापासून काय व्हायला लागलं?
हम्म.
आता ते मागायलाय.
ते थोडं जेवायला आता.
पूर्वी
जेवण मागायला ना,
ते स्वतःहून मागायला.
त्याला हां पूर्वी त्याला करून सोबत घेऊन जेव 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 म्हणण्यासाठी त्याच्यासोबत जेवावं लागू लागलं.
खरं तरी जेव्हा म्हणून.
हां, त्यांना जेवावं म्हणून त्याच्यासोबत दुपारी येऊन जेवावं लागू लागलं, सकाळी त्याच्यासोबत जेवावं लागू लागलं, तरी ते खाईना गेला.
हम्म.
आता ते जेवण सकाळी लवकर मागायला, परत स्वयंपाक होण्याच्या अगोदर जेवण मागायला.
बर बर, तर बघा हा व्हिडिओ पाहणाऱ्या ज्या काही आई आहेत, मदर्स आहेत, त्यांना असं वाटतं की बा त्यांची मुलं जेवण करत नाहीयेत, तर इथं आपल्या डोळ्यासमोरचं उदाहरण आहे की यांचा हा प्रतीक हा मुलगा अगोदर जेवत नव्हता.
जेवण करत.
यानं जेवावं म्हणून आई जे काही काम करत आहे ते सोडून दुपारच्या टायमाला याच्या जेवायच्या टायमाला याच्यापाशी यायची आणि त्या निमित्तानं तरी हा जेवेल. नाही, बोट लावा फक्त, बरोबर होते, चालू जास्त.
थांबा थांबा, ते हे झालं.
तर या निमित्ताने तरी हा जेवण करेल असं वाटून म्हणून आई काम सोडून ह्याच्यापाशी यायची आणि दुपारी ह्याला जेव घालायची, संध्याकाळी पण जेव घालायची, पण हा जेवत नव्हता. पण आपलं न्यूट्रीलाईफ सुरू केल्यापासून आणखी एकच डब्बा आहे, बरोबर ना मॅडम?
हं, एकच आहे,
हम्म.
पहिला डब्बा आहे ना? हा,
एकच आहे.
हम्म.
पहिल्या डब्यामध्ये इतकं जबरदस्त मिळालं आहे की ह्याचा भाऊ पण खातोय आणि हा पण खात, हा दोघं पण खातात आणि ह्याला एवढा जबरदस्त मिळाला की ह्याचं आता चेहऱ्यावर तेज पण आलेला आहे, बरोबर ना?
दोघं पण, दोघं पण.
हम्म.
पहिला ह्याचा हा दिसतो चेहरा दिसत दिसायचा आणि आता हा जेवण पण करतोय. आणि मम्मीला सकाळी लवकर स्वयंपाक करायला जर उशीर झाला काही कारणास्तव तर लवकर स्वयंपाक द्या म्हणतोय, बरोबर ना?
हो.
लवकर पोळी भाजी द्या म्हणतोय. तर हा व्हिडिओ पाहणाऱ्या ज्या काही आई आहेत त्यांनी त्यांच्या मुलांना जर जेवण करावं असं वाटत असेल तर इथल्या रुमणाजवळ येथील आशा वर्कर धम्मशिला डाके मॅडम यांच्याशी आपण संपर्क साधावा आणि या तुम्हाला तुमच्या घरपोच अं, हा न्यूट्रीलाईटचा डबा तुमच्या बाळासाठी उपलब्ध करून देतील. तर डाके मॅडम, तुमचा नंबर सांगा.
एक्क्याण्णव एकोणीस चाळीस अठरा नव्याण्णव.
एक्क्याण्णव एकोणीस चाळीस अठरा नव्याण्णव या न या क्रमांकावर संपर्क साधल्यानंतर आपल्या तालुक्यामध्ये तुम्हाला घरपोच हा डबा मिळेल. आणि परभणी जिल्ह्यात बाहेर कुठं पण पाहिजे असेल तर शहाण्णव त्र्याहत्तर अकरा या या क्रमांकावर आपण व्हॉट्सअप करू शकतात, कॉल करू शकतात आणि याच्याबद्दलची अधिक माहिती आणि हा न्यूट्रीलाईट जे आहे ते आपण घरपोच अं, मिळू शकता. गॅरंटी, रिझल्टची शंभर टक्के गॅरंटी आहे, कारण हा रिझल्ट आपल्यासोबत डोळ्यासमोर आहे. धन्यवाद.